नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर सर्वात अगोदर अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बातमी शेवटपर्यंत नक्की बघा. PM किसान योजना 21वी इन्स्टॉलमेंट लगेच चेक करा. पंतप्रधान मोदींनी PM किसान निधीचे 2000 रुपये खात्यामध्ये पाठवले गेले आहेत. देशभरातील कोट्यवधी शेतकऱ्यांची प्रतीक्षा आज संपली आहे. पंतप्रधान मोदींनी 21व्या हप्त्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात पाठवली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 19 नोव्हेंबर 2025 रोजी तामिळनाडूतील कोइंबतूर येथील एक PM किसान योजनेचा 21वा हप्ता जारी केला. त्यांनी DBT प्रणालीद्वारे अंदाजे 18,000 कोटी रुपये वाटप केले. PM किसान योजनेचा 21वा हप्ता जारी. PM किसान योजनेचा 21वा हप्ता 9 कोटींहून अधिक शेतकऱ्यांना पाठवण्यात आला आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात क्रेडिट मेसेज येऊ लागले आहे. जर तुम्ही शेतकरी असाल आणि या योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्या खात्यात 2000 रुपये आले असतील. शेतकऱ्यांच्या खात्यात 18,000 कोटी रुपयांची रक्कम जमा. पंतप्रधान मोदींनी तामिळनाडूतील कोइंबतूर येथून पंतप्रधान किसान योजनेचा 21वा हप्ता जारी केला. या हप्त्याने 9 कोटींहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात 18,000 कोटी रुपयांहून अधिक रक्कम हस्तांतरित केली आहे. हे पैसे हळूहळू शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होऊ लागले आहेत. PM किसान योजना 21वी इन्स्टॉलमेंट लाभार्थी स्थिती कशी तपासायची? अधिकृत PM किसान पोर्टल म्हणजेच pmkisan.gov.in या वेबसाईटला भेट द्या. नंतर होमपेजवर फार्मर्स कॉर्नर अंतर्गत लाभार्थी यादीवर क्लिक करा. तुमचे राज्य, जिल्हा, उपजिल्हा, ब्लॉक आणि गाव प्रविष्ट करा. तुमच्या गावातील लाभार्थ्यांची यादी पाहण्यासाठी अहवाल मिळवा त्यावर क्लिक करा. तर ही होती आजची आपली एकदम महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला आणखी 2000 रुपये तुमच्या खात्यात आले नसतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप पूर्णपणे माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.